हा हे बघा, कन्फर्म तिकीट आहे.
有人。
यायला आपण दिसतोय. ह्याच्या आधी मी तर दिसलोय, पण फॅमिली सगळे बाकीचे कोण दिसले नव्हते आणि कलर्स टीव्हीलाच दिसले मी, कलर्स मराठीलाच. तर आता सगळे दिसणार आणि मी पण त्यांच्यासोबत आहे, म्हणजे सगळे सोबत मी पण असणार, असं जरा मजा येते ना फॅमिलीसोबत. टेरेस गार्डनवर फुलं बघा किती भारी आले आणि ही मस्तपैकी ट्रॉफी मिळायला किती भारी ट्रॉफी आहे बघा, एवढी मोठी आहे आणि हसताय ना हसायलाच पाहिजे. मिल्टनचा टिफिन मिळालाय बघा गाईज, किती भारी गाईज आहे बघा टिफिन, एकदम मस्त मिळालाय टिफिन आम्हाला. So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज पाऊस बघा किती सुरू आहे, कंटिन्यू पाऊस सुरू आहे, सगळीकडे सगळीकडे पाऊस सुरू आहे. टेरेसवर पाणीच पाणी झाले आणि अतुल बघा स्वच्छता करायला आलाय. काय केलं रे?
हे झावळ्या पडलेल्या इथं, त्यामुळे लय कचरा दिसायला.
हा
ते झावळ्या तिथं लावून हे आता झाडून काढायला लागलो.
बघा बघा, हे इथं जावळी ठेवलेलं ते शेतात न्यायसाठी ठेवलेली, पण गाडी वगैरे टेम्पो वगैरे काही इथून नेलं नाही, त्यामुळे इथंच पडून आहे आणि पडून पडून पाण्यात ते हे झाले बघा, खराब झाले ना.
पाण्यानं सडल्यानं झाले.
मग हे सगळं इथं पाणी साठते ना. इथली फिनिशिंग केलं नव्हतं रूम आहे म्हणून, इकडचं फिनिशिंग केलंय फक्त. तर ते आता वर ठेवलं आणि आता हे स्वच्छ करून म्हणजे पाणी निघतंय बाहेर इथून पायरीवरनं. टेरेस गार्डनवर फुलं बघा किती भारी आलेत. एका ह्याच्यामध्ये बॅगमध्ये एक दोन तीन चार पाच फुलं आलेत आणि कळी गुलाब. काय करायलाय? हा ए काय करायलाय? आई कुठे? आवाज यायला.
या हा ते गिलावाचं काम राहिले दोन दिवस, आता तेवढं करतो आणि नंतर मग आणि तुम्हाला काय काय होणार दाखवणार.
शेतात चालले त्याने आता. तर कालच आम्ही दोघांनी नाव काढलेलं, आंबा शेवटी मिळाला नाही आंब्याचा रस. तर हे बघा मम्मीने आता बाहेर आलं होतं माणूस, तर त्यांच्याकडनं आंबा घेतले. आता हे कसं झाकून ठेव म्हणलं मम्मीने, ठेव झाकून जरा पिकतात. तर काय आता आम्ही जाणार होतो शेतात. जायच्या आधी पहिला सियाला घेऊन येणार होतो आणि आपली टी व्ही जरा लास्ट टाइमला बिग बॉस बघताना तुम्ही बघितलास ब्लॉगमध्ये खराब झाली होती, त्याचा काहीतरी I C गेलाय. हसताय ना हसायलाच पाहिजे. कलर्स मराठीवर आपण आता पंधरा सोळा तारखेला दिसणार आहे तुम्हाला. पंधरा सोळा तारखेला शो मध्ये कलर्स मराठीवर हसताय ना हसायलाच पाहिजे. शनिवार रविवार रात्री नऊ वाजता तुम्हाला दिसणार आहे, तुम्ही पण नक्की बघा. आणि म्हटलं एवढं आपण गेलोय लांब मुंबईला एवढ्या मोठ्या शोवर, तर म्हटलं मोबाईलवर नको बघायला. तर टी व्ही खराब होती, मग आता आम्ही जाणार पहिला दुरुस्ती टाकायला, त्याला म्हणणार आजच्या आजच दे, कारण की दोनच दिवस बाकी आहेत. सो मग ते संध्याकाळी बसणार, सगळेजण बघणार कसं कसं, सगळे बसून बघणार की आयला आपण दिसतोय. ह्याच्या आधी मी तर दिसलोय, पण फॅमिली सगळे बाकीचे कोण दिसले नव्हते आणि कलर्स टीव्हीलाच दिसलोय मी, कलर्स मराठीलाच. तर आता सगळे दिसणार आणि मी पण त्यांच्यासोबत आहे, म्हणजे सगळे सोबत मी पण असणार, असं जरा मजा येते ना फॅमिलीसोबत. सो आता टी व्ही अतुल काढा आला तिकडं, सियाला घ्यायच्या आधी टी व्ही दुरुस्तीला टाकतो आणि मग सियाला घेतो घेतो सियाला सोडतो आणि मग जातो आम्ही शेतात. तर हे बघा टी व्ही पण घेऊन आले, त्याच्यावर काही डोळे गेल्यात म्हणजे आयसी.
आई बिनी प्यायचे मध्ये मग तहान लागली नाही पाहिजे वाटत. आता जाणार आहे ती एक एवढ्या लांब प्रवास करून सोनेगावला, त्यासाठी पाणी पिऊन घेतले आहे ना. कसं जाणार आहे? तिकीट कन्फर्म आहे काय? हां हे बघा कन्फर्म तिकीट आहे, हे कन्फर्म तिकीट आहे. ब्लँकेट खुशी. हां सीट कन्फर्म आहे का? झोपून आता हे सोनेगावला चालले आहे, त्यासाठी पाणी पिणी पिऊन घेतले तुम्ही बघितलं. आणि इकडं अजून एक कोण विहानला घेऊन, त्यासाठी जेवण वगैरे घेतलंय काय? मध्ये भूक लागेल घेऊन आहे.
आम्हाला लागत नाही, आम्ही जेवण आहे जेवण आलो.
चालतंय. आता ही पण सोनेगावला चालल्या.
अरे.